साहेब बंडगर, इतर सर्व पक्ष आज माझ्यासोबत पक्षप्रवेश केला ते महेश मामा साळुंके, कांचनताई वहिनी आणि मंचावर डोंगरे मामा, गीतांजली धोपे पाटील मॅडम माझ्यासोबत काम केलं 5 वर्ष त्यांनी, नितीन राजे शिंदे कडाडलेली तोप आहे आपली ती, आणि सतत माझ्यावर प्रेम करणारा आणि पक्ष हा पेस बाजूला ठेवून माझ्यावर प्रेम करणारे आमचे समितदादा कदम, कुणाचा नाम उल्लेख राहिला असेल तर मला माफ करा. साहेब, माझ्यासारख्या एका हमालाच्या पोरग्याचा पक्षप्रवेश घेण्यासाठी तुम्ही खास करून या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. ही जी साहेब 2019ला मी माझं राजकीय करिअर चालू केलं, त्याच्या आधी साहेब मी सांगली फ्रेंड सर्कल नावाचा एक छोटासा ग्रुप चालू केला, तो संजय नगर पुरता मर्यादित होता. त्या ग्रुपच्या माध्यमातून समाजकार्य करत असताना अखंड सांगलीत असं एक गाव नसेल की त्या गावात आमच्या सांगली फ्रेंड सर्कलचा एखादा युवक कार्यकर्ता तिथं काम करत नसेल. साहेब, काम करत असताना 2019ला याच जमलेल्या तरुणांची आणि माय भगिनींची इच्छा होती की मी नगरसेवक झालं पाहिजे आणि मी महापालिका लढवली पाहिजे. आमच्या नेत्या जयश्री वहिनी आणि विशालदादांच्या मार्गदर्शनाखाली मी 2019ची महापालिकेचे इलेक्शन लढवली आणि त्यात साहेब ह्याच वार्डात चारीच्या चारी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आम्ही सर्वांनी मिळून निवडून आणले. साहेब, काम करत असताना 5 वर्ष पक्ष आणि कुठली संस्था, कुठली संघटना, कुठला धर्म, कुठली जात न बघता साहेब मी या वार्डासाठी झटलो. या वार्डासाठी मी, कांचनताई असतील, आमची शुभांगी वहिनी मामी असेल, आम्ही सर्वांनी साहेब या 5 वर्षात 10-10, 15-15 कोटी रुपयाचा निधी या वार्डासाठी खर्च केला साहेब. साहेब, ठळक त्यातली कामं सांगतो तुम्हाला. अखंड सांगलीत ट्रिमिक्स रस्ता, जो कॉन्क्रीटचा रस्ता असतो तो माहीत नव्हता साहेब, मी संजय नगरला ट्रिमिक्स रस्ता केला साहेब.
हनुमंत होळकर सर्कल गोपीशेठ असा आहे, अखंड सांगलीत असं सर्कल नाही, अखंड जिल्ह्यात एवढा मोठा अहिल्यादेवींचा पुतळा घोड्यावरचा अजून उभारलेला नाही. त्यासाठी माझी धडपड होती. साहेब, काम करत असताना मी आयुक्त साहेबांच्या टेबलला लास्टला फाईल ठेवली होती. सत्ता बदलली आणि सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीची आली. मला वाटलं आता सोन्याचा पुतळा बसणार 100%. साहेब, एवढी नालायक माणसं आहे ती. मनोज सरगर त्याचं श्रेय घेईल आणि मनोज सरगर कुठं तर तो पुतळाचं श्रेय घेऊन ह्यांच्या राजकारणावर कुठं तर गदा येईल म्हणून मनोज सरगरची तिथं अडवणूक करण्यात आली. तो पुतळ्याची फाईल साहेब आयुक्त साहेबांना बेजार करून त्या माणसाला ह्यांनी पुतळ्याची फाईल काढून घेतली. राष्ट्रवादीच्या 9 नंबरच्या एका नगरसेवकाकडे ती फाईल देण्यात आली. त्यावेळचे पालकमंत्री नदीच्या पलीकडचा साहेब, फाईल घेतली, एवढं प्रेशर देण्यात आलं. ते आयुक्त मला म्हणाले, मनोजराव ते काम थांबल आणि ते काम थांबलं तर खरंच चुकीचं होईल. मी म्हणलं समाजाचं काम आहे, नको थांबलं पाहिजे, जाऊ दे, आपल्याला काही श्रेय घ्यायचं नाही, आपल्या समाजाचं काम आहे, अहिल्यादेवीचा पुतळा होतोय, ह्याच्यापेक्षा मोठं काय आहे आपल्याला. साहेब, मी फाईल दिली, ती फाईल तुमची चालू जाऊन दे म्हटलं, काय कशा पद्धतीने आहे करा, मला काय अडचण नाही. साहेब, 2 वर्ष झालं अजून अहिल्यादेवींचा पुतळा झाला नाही. पण त्याच्यानंतर त्याच्या आधी अहिल्यादेवींचा ठराव माझ्या नावावर केलेला आहे. त्याच्यानंतर साहेब राजाराम बापूच्या पुतळ्याचा ठराव झाला दुसऱ्या ठिकाणी. राजाराम बापूंचा पुतळा उभारला, पण अद्याप अहिल्यादेवींचा पुतळा ही राष्ट्रवादीवाली आणि काँग्रेसवाली उभा करू शकली नाही. म्हणजे एखाद्या विशिष्ट पद्धतीने माझी अडवणूक करण्यात आली. साहेब ठीक आहे, आता ते सर्कल माझ्या डोळ्यात बसले. 2 महिन्यात साहेब त्या पुतळ्याचं उद्घाटन आपण करायचं. माझ्या मागं काय ताकद नव्हती, काँग्रेसवाली पण बऱ्यापैकी जरा दमलेलीच होती. आता ही एवढी मोठी ताकद माझ्या मागं आहे भावानो, आपण 2 महिन्यात पुतळ्याचं उद्घाटन घ्यायचं.